नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी, ते पण माझ्या आजीच्या प्रकारे. माझी आजी जशा प्रकारे बनवायची तशाच प्रकारे मी सुद्धा तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि माझी आईसुद्धा याच प्रकारे बनवते. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे मंडळी. आणि त्यानंतर आपण सोबतच घेतलेल्या आहे पाच ते सहा लाल मिरच्या आणि त्यासोबतच दोन कांदे बारीक कापून घ्या छान, आणि मस्त अशा पाच ते सात लसणाच्या पाकळ्या त्यालासुद्धा बारीक बारीक कापून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे, पटकन गॅसवर पॅन ठेवायचा आहे आणि या पॅनला तुम्ही बिलकुल हसू नका, कारण की मी हा यामध्ये स्टीलचा चम्मच वापरते, त्यामुळे या पॅनची दशा अशी झालेली आहे. कारण की मी स्टीलचा चम्मचच मला ठीक वाटते, म्हणजे भाजी फिरवण्यात किंवा कालवण्यात. तर बघा मी इथे सरसोचं तेल टाकलेलं आहे, तुम्ही साधं तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. तर बघा मंडळी, त्यानंतर मी इथे मोहरी ॲड केलेली आहे थोडीशी आणि मोहरी मस्त अशी छान तडतडली की त्यामध्ये आपण बाकीचं साहित्यसुद्धा टाकून घेऊ, म्हणजेच की जिरं. जिरं झा जिरं झाल्यानंतर आपण लसूणसुद्धा टाकून घेऊ. आणि हो मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि खरं तर म्हणजे कसं आपल्या मराठी लोकांनी सगळ्यांना सपोर्ट केलाच पाहिजे, कारण की व्हिडिओ बनवण्यात खूप मेहनत लागते मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की सपोर्ट करा. तर बघा या ठिकाणी मी लसण टाकून घेतलेलं आहे, मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे आणि तेल मी थोडंसंच टाकलेलं आहे, कारण की भेंडीच्या भाजीत आम्ही जास्त तेल टाकत नाही, आमच्याकडे अशीच पद्धत आहे. विदर्भात जर तुम्ही अमरावती अकोला साईडनं असाल तर तुम्हाला ही भेंडीची भाजी नक्की माहीतच असेल. तर बघा मंडळी, अशा प्रकारे आपण कांदासुद्धा टाकून घेतला आणि कांदा टाकल्यानंतर छान होऊ द्या कांद्याला आणि त्यानंतरच आपण यामध्ये भेंडी ॲड करू. तुम्हाला जर टाईम वाचवायचा असेल तुम्हीसुद्धा पटकन भेंडी कापून घ्या आणि त्यानंतर भेंडीची भाजी बनवा, कारण की मंडळी कसं आहे ना की व्हिडिओ बनवण्यात थोडा टाईम लागतो, त्यामुळे मी सगळ्यात आधी भेंडी कापून घेते आणि त्यानंतरच मस्त अशी भाजी पटकन बनवून घेते. तर बघा या ठिकाणी मी आता मसाले ॲड करत आहे. सगळ्यात आधी मी इथे गरम मसाला ॲड केलेला आहे, थोडासा धनिया पावडर ॲड केलेला आहे आणि सोबतच थोडीशी हळदसुद्धा ॲड केलेली आहे, कारण की मंडळी म्हणजे हळद आणि धनिया पावडरनी खूप छान मस्त अशी टेस्ट येते भाजीची आणि जास्त काही आपल्याला टाकायची या भाजीमध्ये गरज नाही. आम्ही आम्ही तर ही भाजी अशाच प्रकारे बद बनवतो, साध्या आणि सिंपल पद्धतीने. तर आपण मिरच्या ॲड केलेल्या होत्या, त्यामुळे आपल्याला तिखट पावडर बिलकुल वापरायचं नाही आहे. तर या ठिकाणी मी जेवढी भेंडी कापलेली होती ते पूर्ण संपूर्ण यामध्ये मी टाकून घेणार आहे. आणि तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का की तुम्हाला माझी भेंडीची भाजी कशी वाटली, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि एक लाईकसुद्धा करून द्या. तर बघा अशा प्रकारे आता आपल्याला पूर्ण मिक्स करायची आहे आणि मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवत आहे बनवल्यानंतर किती छान मस्त भेंडीची भाजी दिसत आहे. कारण की खूप लोकांना भेंडी आवडत नाही, पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप छान लागते. कोणतंही पावडर न टाकता यामध्ये कसं शेंगदाण्याचं पावडर टाकल्यानंतर खूप लोकांना प्रॉब्लेम असतात की म्हणजे जडती लागते कोणाला, तर कोणाला म्हणजे गळ्यात दुखते, तर असं होते. त्यामुळे मी इथे शेंगदाण्याचं पावडर मी कधीच वापरत नाही भेंडीमध्ये. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे मंडळी, अशा प्रकारे भेंडीची भाजी आपल्याला बनवायची आहे. खूप छान लागते आणि खूप मस्त लागते. तर बघा मी तुम्हाला जवळून व्ह्यू दाखवलेला आहे या ठिकाणी. तर मिक्स करा आणि बघा पाच ते सहा मिनिटानंतर आपली भे भेंडीची भाजी अशी झालेली आहे. आणि त्यानंतर अजून तीन ते चार मिनटं ठेवल्यानंतर पूर्णच ही भाजी संपूर्ण होऊन जाणार, कारण की जास्त टाईम लागत नाही. त्यामुळे मी सुद्धा जास्त वेळ भेंडीला शिजवणार नाही. तर बघा मी तुम्हाला आता प्लेटमध्ये काढून दाखवते कशा प्रकारे आपली भाजी बनलेली आहे. तर बघा या ठिकाणी किती मस्त आणि किती छान भेंडीची भाजी बनली होती आणि सोबतच मी भाकरीसुद्धा बनवल्या होत्या. तर तुम्हाला जर भाकरीचा व्हिडिओसुद्धा पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की आमच्याकडे तर हातावरच भाकरी केल्या जातात. त्यामुळे मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ नक्की शेअर करणार आणि मला खूप जास्त इंटरेस्ट वाटते तुमच्यासोबत व्हिडिओ बनवण्यात. तर भेंडी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.